हॅलो फ्रेंड्स, मी शुभांगी सोलापुरी गावरान रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी मेथी पिठलाची रेसिपी दाखवणार एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर चला तर आपण तयारी करूया. तर सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल टाकायचं आहे. मग त्याच्यानंतर मोहरी टाकायची आपल्या ह्याच्यामध्ये. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे. मग एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा ह्याच्यामध्ये. आणि कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला, लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे. आता पाहू शकता तुम्ही कांदा छान परतवला गेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. आणि हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही जसं तुम्हाला तिखट लागते त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये तिखट टाकू शकता. आणि हे पिठलं असल्यामुळे मी त्याच्यामध्ये जरा जास्त मिरची टाकलेली आहे. तर व्यवस्थित छान परतून घ्यायचं. आता हे परतवत असताना ह्याच्यामध्ये ना आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे. बारीक चिरून टाकायची कोथिंबीर ह्याच्यामध्ये. आता हे छान असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आणि मेथी मी स्वच्छ बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. तर आपल्याला मेथी टाकायची ह्याच्यामध्ये. आता हे स्लो गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायची.
आता पाहू शकता मेथी छान परतवली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं एक वाटीभर. आणि स्लो गॅसवर हे ठेवायचं, असं शिजू द्यायचं. आणि हे शिजेपर्यंत आपल्याला बेसन पीठमध्ये हे बेसन पीठ घेतलेले मी अर्धी वाटी, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि गुटुळ्या नाही होऊ द्यायच्या, तसं व्यवस्थित आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता हे छान मिक्स केलेले आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाहू शकता मेथीला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला हे बेसनचे जे मिश्रण केलेले ना ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. स्लो गॅस ठेवायचा आपल्याला आणि सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे स्लो गॅसवर एकदम हळू छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण बेसन पीठ जे कालवलं होतं ना त्याचं पाणी आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा पद्धतीने आपल्याला पिठ पिठलं बनवायचं आहे. तर आपल्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि हे मी थोडं पातळ केलेलं पाहू शकता तुम्ही. ह्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी ॲड केलेलं आहे आणखीन. आता हे आपल्याला दहा प दहा मिनिटासाठी ठेवायचं आहे, चांगलं शिजू द्यायचं आहे आपल्याला हे पिठलं. आता चल दहा दहा मिनटं झालेले आहेत. मस्त असं परफेक्ट आपलं पिठलं शिजलेलं आहे. असंच वरती तेल आले ना समजून जायचं की पिठलं छान शिजलेलं आहे. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला like आणि subscribe शेअर करायला विसरू नका.